नमस्कार, मी Chandrika. Chandrika चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी मराठी पद्धतीचा मटणाचा खिमा. इथे मी तुमचा जास्त वेळ न घेता तुम्हाला कृती सांगते. इथे मी अर्धा किलो मटन खिमा घेतलेला आहे, जो मी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर मी त्याला असा वे व्यवस्थित व्यवस्थित पद्धतीने मोकळा केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊ. त्यानंतर आपण याच्यामध्ये नमक टाकून घेऊ व त्याला योग त्याला दहा मिनटे मॅरिनेट करायला साईडला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता मी हळद मीठ दोन्ही टाकलेले आहे. त्यानंतर मी त्याला व्यवस्थित मिक्स करत आहे. अशा पद्धतीने हळद मीठ लावून व्यवस्थित मिक्स करून एक दहा मिनटासाठी आपल्याला हा खिमा साईडला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून मिठाचं मिठाचं पाणी सुटेल व खिमा अगदी व्यवस्थित मॅरिनेट होईल. तुम्ही बघू शकता इथे आपण आता पूर्ण खिम्याला हळद मीठ लावून घेतलेलं आहे आणि आता इथे साईडला आपण दहा मिनटं खिमा ठेवून घेऊ. त्यानंतर आपल्याला पुढची कृती करायची आहे, ज्याचा ज्याच्यासाठी आपल्याला दोन कांदे लागतील. इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. दोन मिड दोन मीडियम आकाराचे कांदे आहेत, जास्त मोठे नाहीत, जास्त छोटे नाहीत. अर्धा किलो खिम्यासाठी दोन कांदे पुरेसे आहेत. इथे दोन कांदे घेतलेत मी. त्यानंतर ते आता मी बारीक चिरून घेते. कांदे चिरून घेऊन पुढच्या कृतीला आपल्याला तयार व्हायचं आहे. इथे मी दोन कांदे चिरून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपली पुढची कृती आहे, ज्याच्यासाठी आपल्याला कुकर तापायला ठेवायचा आहे आणि त्याच वेळेबरोबर दुसऱ्या साईडला आपल्याला पाणी देखील तापायला ठेवायचं आहे, ज्याचा वापर आपण खिमा शिजवा शिजवण्यासाठी करणार आहोत. इकडे कुकर ठेवलेला आहे मी तापायला. कुकर तापल्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल सुरुवातीला थोडंसं टाकलं तरी चालेल, कारण आपल्याला पुन्हा देखील थोडंसं तेलाचा यूज करायचा आहे. यामध्ये आता आपल्याला दोन तेजपत्ता टाकून घ्यायचे आहेत. त्यातच आपल्याला आपण जे बारीक चिरून ठेवलेला कांदा होता तो यूज करायचा आहे. बारीक चिरलेला कांदा टाकल्यानंतर कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत.
त्यानंतर आपल्याला जो मॅरिनेट केलेला खिमा आहे तो टाकून घ्यायचा आहे. खिमा चांगला परतून कांद्यामध्ये एकजीव केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपलं आपण जे साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे त्या पाण्याचा यूज करायचा आहे. आपल्या आवश्यकतेनुसार आपण पाण्याचा यूज करू शकतो कमी जास्त. इथे मी रबरबीत बनवणार आहे त्यामुळे थोड्याशाच पाण्याचा यूज केलेला आहे, जास्त पाण्याचा वापर केलेला नाही आहे. त्यानंतर पाणी टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचा आहे खिमा त्याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या पुरेशा आहेत. तीन शिट्ट्यामध्ये खिमा आपला अगदी व्यवस्थित शिजतो. त्यानंतर पुढची स्टेप आपल्याला मसाल्यांची तयारी करायची आहे. तिकडे खिमा शिजतोय तोपर्यंत इकडे मसाल्यांची मी तयारी करून घेते. इथे सुके खोबरे, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचा यूज केलेला आहे मी. याच्या व्यतिरिक्त आपल्याला एक्स्ट्रा मसाल्यांची गरज नाही आहे. त्यानंतर आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक् एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जिरे टाकून घ्यायचे आहेत अगोदर. त्यातच आपल्याला जिरे टाकते इथे मी. त्यातच आपल्याला सुके खोबरे टाकायचे आहे जे आपण बारीक चिरून घेतले होते. त्याच्यातच आपल्याला लसूण अद्रक देखील टाकून घ्यायचं आहे. लसणाचा वापर थोडा जास्त केला तरी चालेल, कारण लसणामुळे चव खिम्याला चव चव यायला जास्त मदत होते. कोथिंबीर टाकून त्यामध्ये आपण आता ह्याची बारीक पेस्ट करायची. थोडं थोडं पाणी टाकून या मसाल्याची आपण एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण कढई तापायला ठेवतो. कढई तापत आल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं टाकलं तरी चालेल, कारण सुरुवातीला आपण खिमा शिजवताना तेलाचा यूज केलेला आहे. तुम्हाला जर जास्त तेल आवडत असेल थोडं जास्त करा, काही प्रॉब्लेम नाही. इथे मी थोड्याशा तेलाचा यूज केलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला मग खिमा देखील शिजलेला आहे आपल्या मसाल्याची तयारी होईपर्यंत. आता आपण यामध्ये मसाला तेल तापलेलं आहे आपलं, त्यामध्येच आपण आपण बारीक केलेला मसाला जो होता तो टाकायचा आहे आणि त्याच्यातच तुम्हाला घरगुती असा जो तुमचा मसाला आहे तो यूज करायचा आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तिखट, मग तिखट लागत असेल तर जास्त घ्या, कमी लागत असेल तर कमी तिखट घ्या. दोन्ही एकत्र करून इथे आपण तेलामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर अगदी व्यवस्थित असं तो मसाला म मसाला चांगला भाजेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची आहे, मोठी करायची नाही आहे जास्त, नाहीतर मसाला करपण्याची शक्यता आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला मसाला अगदी व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपण शिजवलेला जो खिमा आहे त्यामध्ये तुम्हाला जर येल्लो पाणी लहान मुलांसाठी काढायचं असलं तर तुम्ही त्यातलं काढू शकता, नसेल तर तुम्ही आहे तसा यूज करू शकता पूर्ण. इथे आपला मसाला चांगला भाजलेला आहे. आता मी याच्यामध्ये आहे शिजवलेला खिमा जो आहे तो पूर्णपणे खिमा ओतणार आहे. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला गॅस थोडीशी मोठी करायची आहे, जेणेकरून त्याला खिमा मसाला आणि खिमा एकजीव होण्यासाठी मदत होईल. यातच आपल्याला एव्हरेस्टचा मटन मसाला किंवा तुमच्या घरगुती जो कोणता गरम मसाला आहे तो तुम्ही यूज करू शकता. मी ते एव्हरेस्टचा मटन मसाला यूज करते, कारण त्याच्याने खिम्याची चव चव वाढायला मदत होते. इथे पाच मिनटं आपण खिम्याला असंच बारीक गॅ बारीक फ्लेमवरती झाकून ठेवून शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर तयार आहे आपला खिमा. आणखीन एक गोष्ट, कोथिंबीर टाकल्याशिवाय आपल्याला कोणत्याही जेवणाचे डेकोरेशन वाढत नाही, त्यामुळे इथे मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. हा खिमा आता आपला तयार झालेला आहे, जो तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, राईसबरोबर खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. चपातीसोबत खायला अतिशय चविष्ट लागतो हा खिमा. तर अशा पद्धतीने हा माझा पहिला प्रयत्न होता. जर आवडला असेल तर नक्की लाईक.